इथून जर बघितलं नाईन्टी डिग्रीचा अँगल आहे, बघितल्यानंतर भीती वाटते. आणि ती KhuntichiVaat म्हणजे काय अवघड आहे का जरा?
आहे जरा थोडी अवघड आहे, अवघड आहे थोडी.
हा दिसताना तर एकदम खतरनाक दिसते. रस्ता भटकलोय आणि गवत बघू शकता, अशा गवतातून चालतोय आम्ही, परत मागे फिरतोय. KhuntichiVaat आणि लागली वाट. दोघे जण गेले वरती दुसऱ्या टीमचे. ते साप आहे रे, हे साप आहे, साप आहे. HadsarKilla जो त्याच्या थरारक असलेल्या खुंटीच्या वाटेसाठी प्रसिद्ध आहे. ह्या किल्ल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही मुंबई नाशिक हायवेवरून शहापूर सरळगाव मार्गे माळशेज घाटाकडे निघालो. त्यावेळेस सूर्योदयाचं हे दृश्य नजरेत भरणारं होतं. उजेड होईपर्यंत आम्ही माळशेज घाट चढायला सुरुवात केली. आळंदीच्या दिशेनं चाललेल्या या पालख्या आमचा उत्साह वाढवत होत्या. अखेर माळशेज घाट पार करून आम्ही पोहोचलो कोटमवाडीजवळ. मड पारगाव फाट्याच्या इकडून पुढे आलो की तिथून कोटमवाडी आहे. त्या कोटमवाडी मधून आम्ही ट्रेक करणार आहे.
कुठे आहे HadsarKilla? योच आहे.
हाच आहे का KhuntichiVaat?
KhuntichiVaat कुठून आहे? तिकडून आहे.
तिकडून आहे का? मग आम्ही आज खुंटीच्या वाटेतूनच चढू ना.
मग आता कुठे जाऊन थांबायचा? कुठे? इथे म्हणजे कुठे नेमकी? कुठे कुठे
तिकडे
गाडी कुठपर्यंत जाईल?
इथं वर.
इथपर्यंत जाईल. तिथे ठेवायची गाडी आणि तिथून चालत जायचं.
ठीक आहे, चल, धन्यवाद.
ठीक ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद म्हणतो.
कोटमवाडी, आणि या कोटमवाडीला जिथे रस्ता एंड होतो त्या रस्ता एंड झालेल्या ठिकाणावरूनच आपल्याला ट्रेक चालू करायचा आहे. इथून पण जाऊ शकतो आपण किंवा इकडनं एक रस्ता आहे, दोन्ही कडून आपण जाऊ शकतो. अगदी ह्या कोटमवाडीच्या सुरुवातीलाच आपण जर बघितलं तर इकडची जी भात शेती आहे, आत्ता नोव्हेंबरची दहा तारीख आली आहे, नऊ दहा तारीख, तरी अजून कोणी कापणी केलेली नाही आहे. लेट पाऊस झालाय त्याच्यामुळे बहुतेक कापणी बाकी आहे.
हे स्थानिक आहेत, त्यांची माहिती घेऊ थोडी.
अं, जा- जाणार कुठून तुम्ही? पायऱ्याने जायचंय का? अं,
खुंट खुंटीच्या वाटीने.
हो, मग इथं जा. इथं गेले ना घरांपासून वर जावा असं.
हा.
आणि ती KhuntichiVaat म्हणजे काय अवघड आहे का जरा?
आहे जरा थोडी अवघड आहे, अवघड आहे थोडी.
हा
असं यावं नाही गेलं पकडायला,
पण जास्त पण अवघड नाही.
पण आहे ना, जास्त पण आहे ना ना हा
असं अवघड नाही, नाही जास्त नाही.
जास्त.
ठीक आहे ठीक आहे, चला धन्यवाद. हे बघा, हे घर आहे इथे. तर या घराजवळ हे दोन घरं आहेत, या घरांजवळून आपण गेलो की मग आपण सरळ पुढे जायचंय चालत, आणि इथून आपल्याला आंब्याचं झाड लागेल आणि मग खडक लागेल. KhuntichiVaat आपण बऱ्याच जणांचं सजेशन घेतलं, बऱ्याच जणांना विचारलं की नेमकी वाट कशी आहे, तर risky आहे थोडी, असं नाही की नाहीच आहे, पण एवढी पण नाही आहे की बाकीचे ज्या व्हिडिओमध्ये आपण बघतो ते खूप घाबरवतात आपल्याला, तर एवढी पण risky नाही आहे. कारण ते काका स्वतःच बोलले नंतर की एवढा पण नाही आहे, पण जे नवीन ट्रेकर्स आहेत त्यांच्यासाठी असू शकतं, रेग्युलर ट्रेकर्ससाठी काय प्रॉब्लेम नाही आहे. ट्रेकिंगसाठी आज आलेले आहेत महेश जाधव आपल्यासोबत, त्याच्यानंतर युवराज आणि हर्षद, और ये मैं, चौघे जण आहेत आम्ही.
तसा उतरून खाली असं आहे.
मला वाटतं हीच आहे KhuntichiVaat,
सरळ त्या
कारण तिथेच आपल्याला बुरुज पाहायला मिळतो एक. कुटुंबवाडी मार्गे चढाई करताना जवळपास अर्धा तासाचा रस्ता आहे, तर आपल्याला किती वेळ लागतो काय माहिती. आपण नऊ वाजता चढाई स्टार्ट केली आहे, एक पंधरा वीस मिनिटाची चढाई करून आपण आलो की मग हे असं घर आहे, या घराच्या बरोबर इकडनं जायचं आपल्याला, हा रस्ता आहे, इथून वर चढायचं आहे. इथून चढाई पुन्हा एकदा स्टार्ट झालेली आहे आणि चिखल बघा. <laughs> पुन्हा एकदा मागच्या ट्रेक सारखाच रस्ता भटकलोय, रस्ता काय सापडत नाहीये, रस्ता भटकलोय आणि गवत बघू शकता, असा गवतातून चालतोय आम्ही, रस्ता दिसत नाहीये, पाय वाट कुठे गायब झाली समजली नाही.
तीन वेळा वाट गेली.
नाही इकडनं रस्ताच नाही, हा ए चल पाठीमागे चला, पाठीमागे चला, पाले पाठीमागे जाऊ. परत मागे फिरतोय, रस्ता थोडासा भरकटलो, वाट चुकलो आम्ही. त्या घराजवळ आपण परत जाऊ, जास्त लांब नाही आहे, इथेच एक दोन मिनिटावरतीच घर आहे आणि तिथून परत आपण नेमकी वाट कोणती आहे ती शोधू. <laughs> आताची एक गंमत अशी आहे की आम्ही जे घर शोधतोय ते ते घर आम्हाला भेटत नाही. चला शोधूया शोधूया, शोध सुरू आहे. फायनली आम्ही पोहोचलेलो आहे परत त्या घराजवळ. इथूनच आम्ही रस्ता भरकटलो आणि परत आम्हाला ते घर भेटलंय. आता योग्य मार्ग कुठून आहे आपण इथे विचारू आणि पुढे जाऊ. तर हे घर नाही आहे, हे आहे मंदिर, गावदेवी आहे. हे घर नव्हतं, हे होतं मंदिर. आणि या मंदिराजवळून आपण चढलेलो इकडे या रस्त्याने. तर इकडे जायचं नाही आहे, हा रस्ता आहे, ही वाट आहे. तर या वाटेने आपल्याला पुढे जायचं आहे. नाही ना, वरती पाऊल वाटा आहेत, त्या पाऊल वाटाच पकडून जायचं आहे. जनावरांच्या वाटा जर तुम्ही पकडल्या तर रस्ता हा रस्ता चुकाल तुम्ही. आता जर आपण इथून बघितलं, थोडंसं आम्ही टॉपला चढलोय आणि तिथून आपल्याला कोटमवाडी दिसते तिकडे, जिकडनं आपण ट्रेक स्टार्ट केला होता. आणि इकडे माणिकडोह जे धरण आहे ते. थकलोय त्याच्यामुळे थोडंसं रेस्ट करतो एक पाच मिनिट. बसलोय आणि बाबा आहेत किल्ल्याला.
हो, किल्ल्यावर चाललंय.
आता हाच रस्ता बरोबर आहे ना, इथूनच ना? म्हणजे आपण बरोबर आलोय. हे इकडे म्हैस घेऊन आले चारायला.
चारायला नाही, लावायला न्यायची तिला.
चारायला नाही, अच्छा लावायला नाही जी.
हा हेलिकॉप्टर
हा, हा.
तो.
तो मागून आलाय तो, ती मागे पण म्हसच आहे येड्या, ती पण म्हस आहे, ती न्यायची.
हा ती तिला न्यायची, पण हिच्याशिवाय जात नाही ना ती.
अच्छा,
काय बहिणीशिवाय जाय नाही.
चल.
वरती पण घर आहेत काय? वरती घर आहेत.
म्हणजे मंदिराजवळून आपण जो रस्ता निवडला होता वरती जायचा तो चुकीचा होता आणि आता आपण बरोबर रस्त्याने आलोय आणि आता ह्याच रस्त्याने आपल्याला पुढे जायचंय. तर उत्सुकता आम्हालाही आहे की KhuntichiVaat चढण्याची.
म्हशीला विचारलं, म्हशी म्हणते नाही.
अरे तुम्ही उत्सुक असाल की KhuntichiVaat नेमकी किती अवघड आहे की सोपी आहे.
आम्ही आलो कोटमवाडीमधून आणि इकडे जे दिसतंय ते आहे हडसर गाव. तर इकडनं सुद्धा आपण येऊ शकतो, परंतु जे स्पेशली मुंबईकडून ट्रेक करतात माळशेज घाटातून त्यांनी कोटमवाडीमधून या. थोडासा रस्ता हे म्हणजे समजत नाही पटकन, पण जर एखादा गाईड घेतला सोबत किंवा नीट जर आपण विचारत आलो तर आपण लवकर पोहोचू. कारण जर हडसर रस्त्याने आपण आलो तर एक प्रॉब्लेम असा आहे की जवळपास अठरा किलोमीटर आपल्याला पुढे जाऊन पूर्ण वळसा घेऊन घालून यायला लागतं. तर त्यापेक्षा मडपारगावच्या पुढून इथून एक तीन किलोमीटर कोटमवाडी आहे, तिथून एक तास लागतो जास्तीत जास्त चढाई करायला आणि एक तासामध्ये आपण या खुंटीच्या वाटेपर्यंत पोहोचतो. वन विभागाची एक पाटी. आणि फायनली आपल्याला जी उत्सुकता होती त्या खुंटीच्या वाटेपर्यंत आपण पोहोचलोय. इथून तो जो बोगदा दिसतोय तिथे त्या खुंट्या आहेत. इथून जर बघितलं तर खूपच अवघड दिसतंय, जवळ गेल्यानंतर समजेल. बघा ते तिकडचे त्या रूटने ट्रेकर्स आलेले आहेत, ते चढलेत आता. आणि नक्की चढाई कशी आहे ते जवळ गेल्याशिवाय समजणार नाही. नव्वद डिग्रीचा मार्ग, खडी चढाई, थोडी भीती आणि उत्सुकता. आता तर भीती वाटतेच इथून बघितल्यानंतर. इथून जर बघितलं नाईन्टी डिग्रीचा अँगल आहे, बघितल्यानंतर भीती वाटते कारण दिसताना इतकं खतरनाक दिसतंय. हे बघा एकाने चढाई करायला चालू केलंय. काय वाटतं तुला ही चढाई बघून?
काय नाही, एकदम नॉर्मल आहे.
नॉर्मल आहे.
थोडी तेवढीच कठीण थोडीशी वाटते, पण म्हणजे पंचवीस टक्के कठीण वाटते आणि पंच्याहत्तर टक्के सोपी वाटते. आणि थोडासाच पॅच आहे हा, दोन मिनिटात.
<laughs> काय सोपा आहे, <laughs> सोपा आहे असं वाटतंय, अजिबात नाही, थोडंसं आहे.
पण दिसतोय नाईन्टी डिग्री आहे. हाय नाही हाय नाही बाय.
दिसताना तर एकदम खतरनाक दिसते, चढाई करताना समजेल, एक्सपिरियन्स केल्याशिवाय समजणार नाही आपल्याला.
त्यात ना हात व्यवस्थित आहे ना, कमरेला बघ ना किती उभा राहू शकतो. इकडं तर असं बिना हात पकडशील जाईल.
KhuntichiVaat, थोडं रेस्ट करतोय तिथे, आम्ही आराम करायला घेतलेला आहे.
आमची लाग
अजून विचार करतोय की नक्की वरती कोण जाणार.
खुंटीची वाट, आमची लागली वाट.
KhuntichiVaat आणि लागली वाट. दोघे जण गेले वरती दुसऱ्या टीमचे.
वरती म्हणजे चढ वरती
वरती म्हणजे <laughs> वरती म्हणजे किल्ल्यावरती.
ये ना ये ना आलो आलो चालेल खाली.
हा, हर्षद जाईल पहिली चढाई करायला आपल्या
हलू हलू.
सिक्स मारू का चौकार मारू?
ग्रुपमधून. प्रत्यक्षात अनुभव घेतोय आता आम्ही हडसर ट्रेकची KhuntichiVaat.
आमची लागली वाट.
थोडा पॅच दिसताना खालून एकदम कठीण दिसत होता, जवळ आल्यावरती कसा दिसतो बघा. आता
ऐक ना,
आहे नाईन्टी डिग्रीचा अँगल हा बघा. आता वेळ होती ती प्रत्यक्षात चढाई करण्याची. काळजाला धडकी भरवणारी ही वाट कठीण तर आहेच, पण मृत्यूचा सापळा म्हणायलाही हरकत नाही. त्याचं कारण असं की जर तुमचा पाय खुंटीवरून सटकला किंवा खुंटीला हात पकडताना ग्रीप नीट मिळाली नाही तर तुम्ही थेट खाली पडू शकता. याशिवाय खाली जमीन नसून पूर्णपणे काळा दगड आहे. पावसाळ्यात तर ह्या वाटेने येण्याचा विचार देखील करू नका. शिवाय KhuntichiVaat चढताना मध्ये जाऊन सेल्फी घेणे खूप धोकादायक ठरू शकते. ह्या झाल्या खुंटीच्या वाटेच्या निगेटिव्ह गोष्टी. आता ह्या वाटेवरच्या पॉझिटिव्ह गोष्टी बघूयात. दगडामध्ये ठोकलेल्या मोठ्या खुंट्या मजबूत आहेत. पाय ठेवण्यासाठी किंवा पकडण्यासाठी खुंट्या तर आहेतच, पण दगडामध्ये कोरलेले खळगे देखील आहेत. या खोबण्या किंवा खळग्यांच्या मदतीने आणि खुंटीच्या सपोर्टने आपण वरपर्यंत आरामात जाऊ शकतो. आताताईपणा किंवा शहाणपणा न केल्यास ही वाट एकदम सोपी आहे. ही वाट चढताना संपूर्ण लक्ष हे खुंट्यांवरती आणि तेथे असलेल्या खोबण्यांवरती असायला हवं, कारण म्हणतात ना, नजर हटी दुर्घटना घटी. शेवटची चढाई आहे, शेवटचा टप्पा आहे आणि KhuntichiVaat खतरनाक आहे थोडी. फक्त लक्ष आपलं पाहिजे खुंट्यांवरती, कारण इथून काही खुंट्या ज्या आहेत त्या छोट्या अँगल आहेत, छोट्या सळ्या आहेत आणि त्यांना गंज पकडलेल्या आहेत, त्या खाली सडलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्या कधी तुटू शकतात.
खुंट खुंटीवरच खुंटीवरच पाहिजे. हम्म. ती पटकन दिसत आणि काले आहेत
हा एक धोका खूप मोठा आहे.
आणि पटकन दिसत नाही.
हा, पटकन दिसत नाही. त्यात आम्ही कॅप घातलेली, त्या कॅपमध्ये दिसायला प्रॉब्लेम होतो. बाकी ठीक आहे, पण सेफ्टीसाठी बेल्ट असेल तर सुरक्षित आहे. विदाऊट बेल्ट रिस्क आहे रिस्क. इथून खाली जर बघितलं तर ही बघा, खोल खूप जास्त नाही, खूपच खोल आहे.
खूप जास्त खोल आहे.
आणि चढल्यानंतर लगेच पहिली इथे आहे ही गुहा. गुहेमध्ये थोडं पाणी आहे.
बाजूला इथे पण
चढताना पूर्ण लक्ष आपलं खुंटीवरती वरती पाहिजे, कारण पकडायला जमलं नाही तर इथे पण हे बघा पाय असे थरथरत आहेत आमचे.
खुंटीवरती पाहिजे.
तिथे हर्षद तिथे बस,
चढलोय आम्ही KhuntichiVaat सुरक्षितपणे.
चले
हर्षद तिथे बस, हा तिथेच बस, तिथे बस, तिथे बस जरा.
हे थांब,
चप्पल.
ही KhuntichiVaat चढून आपण वर आलो की त्याच्यानंतर सुद्धा इथून असा निमुळता मार्ग आहे.
एक खुंटा लागते आता.
हा
तर माझा एक फोटो काढतो.
एकदम अरुंद अशी वाट आहे.
दुसरा पण गुहा आहे इथे.
आणि इथून जर आपण खाली गेलो, हे बघा आता इथून पण एक KhuntichiVaat, इथून पण खुंट आहे, त्याच्या बाजूला अगदी ही गुहा आहे.
इथून इथून इकडे गुहा आहे.
गुहा, या गुहेत पाणी आहे. हो, पण ते खराब आहे, खराब पाणी आहे.
हालत टाकली नाही एवढी.
खुंटीची एक वाट तर आपण चढलो, पण त्यानंतर लगेच दुसरी सुद्धा एक वाट खुंट्यांचीच आहे. पण इथे घाबरण्याचं कारण नाही. ही वाट आधीच्या वाटेपेक्षा सोपी असून साठ ते सत्तर डिग्रीच्या अँगलमध्येच आहे. पावसाळ्यात ही वाट निसरडी असते, त्याच्यामुळे वन विभाग ही वाट बंद करून टाकतो. खुंटीच्या वाटेचे दोन पॅच आहेत. पहिला पॅच जो आहे तो नाईंटी डिग्रीमध्ये आणि दुसरा आहे तो आहे फिफ्टी सिक्स्टीपर्यंत आहे. तो एवढा अवघड नाही आहे. पहिला पार्ट थोडासा डिफिकल्ट आहे. आणि आता हा शेवटचा पॅच, त्यानंतर आपण पोहोचू गडावरती. पहिलं आल्यानंतर हनुमानाचं मंदिर आहे.
बजरंग बळी
तुला काहीतरी मुंडका कोण बोलला नाही त्याचा नाही याची.
नाही आहे ते बरोबर बोला तू.
हा
किल्ल्याच्या भागात पोहोचलो की ही आपल्याला तटबंदीची भिंत दिसते आणि इकडे काहीतरी आहे. ओके, हनुमान शिल्प आपण इथे बघितलं तेच आहे, त्याचा फक्त बोर्ड इथे लावलाय.
त्याचा फोटो काढायचा तू काय
हे समोर जे दिसतंय आता टॉप वरून ते आहे हडसर गाव आणि ती तो रस्ता आहे, तिकडनं आपण या गावापर्यंत येऊन ट्रेक करू शकतो.
असं आपला बाजूला
चल.
याच परिसरामध्ये आपल्याला पाण्याच्या टाक्या आणि काही समाध्यांचे अवशेष पाहायला मिळतात. हनुमान मंदिराच्या मागच्या बाजूलाच आहे देवीचे मंदिर. या मंदिरामध्ये कोणती देवी आहे याचा उल्लेख नाही, परंतु मूर्तीचा वरचा भाग तुटलेल्या अवस्थेत आहे. तर हे भांड आहे हडसर किल्ल्यावरचं, हे नक्की काय आहे माहिती नाहीये.
धान्याचं पण असू शकतं.
इतिहास तज्ञ जे असतील तेच सांगू शकतात की हे नक्की कसलं आहे.
नाही, पण हे घोड्यांना पाणी पाजायचं नसेल.
नाही नाही, घोड्यांना पाणी कसं पा- इथून पाणी त्याला होल आहे आणि तो होल काय आधीपासून आहे का? हे इतिहास तज्ञ असतील त्यांना माहिती असेल की नक्की कसलं भांड आहे. अष्टकोणी आहे, आठ कोण आहेत, अगदी आपल्या राजमुद्रेसारखंच आहे. त्या भांड्याच्याच अगदी बाजूला हे बघा, हे जे दिसतंय ते आहे पाण्याचा तलाव, एक पाण्याची टाकी आहे. इकडे आल्यानंतर आपल्याला हे मोठं पाण्याचं टाकं दिसतंय एक. हे साप आहे, साप आहे, साप आहे रे, हे साप आहे, साप आहे. हा बघ ना, काहीतरी खाल्लंय त्याने, पानसलाच आहे रे, पण झाडावर किती. काळे टाके, हे आहे काळे टाके, याचं नाव आहे काळे टाके. पाण्याच्या टाक्या बघत बघत पुढे आलो की मग असं भयानक दृश्य. हे बघा, बैलाचं नाहीतर कशाचं तरी मुंडकं आहे ते असं ठेवलंय. बहुतेक आपण पोहोचलोय धान्य कोठारापाशी. ह्या किल्ल्यावरची विशेष आणि पाहण्यासारखी गोष्ट म्हणजे इथली कातळात कोरलेली प्रशस्त अशी तीन धान्य कोठारे. कोठारांपर्यंत जायला असा कातळात कोरलेला रस्ता आहे. ह्याची रचना गोमुख पद्धतीने केलेली दिसते. धान्यसाठा तसेच शिबंदीतील सैन्य राहण्यासाठी ही रचना केली असावी असे समजते. पावसाचे पाणी आत येऊ नये तसेच निसरून जावे यासाठी योग्य ती काळजी घेतली आहे. वाटेच्या बाजूने चर खोदून पाणी जाण्यासाठी मार्ग बनवला आहे. या किल्ल्याची निर्मिती सातवाहन काळात केली गेली होती. HadsarKilla हा नाणेघाट मार्गे जाणाऱ्या व्यापारी मार्गावर देखरेख करण्यासाठी बांधला गेला होता. हा किल्ला शक राजे, यादव, प्रतिहार अशा अनेक राजवटीमध्ये होता. धान्य कोठाराच्या दरवाजावरती आम्ही आता आलोय. वरून टॉप वरून व्ह्यू बघा.
पुढे मुस्लिम राजवटीत बहामनी सुलतानाच्या ताब्यात हा किल्ला होता. बहामनी राजवट नष्ट झाल्यावर या किल्ल्यावर अहमदनगरच्या निजामशाहीची सत्ता होती. निजामशाहीच्या शेवटच्या काळात निजामशाही वाचवण्यासाठी शहाजीराजे यांनी पुष्कळ प्रयत्न केला. धान्य कोठार बघून आता आपण निघालोय शिव मंदिर बघायला आणि त्याच्यानंतर तिकडेच आहे वेताळ मंदिर. इकडे जाताना आपल्याला एक रस्त्यावरच अशी समाधी पाहायला मिळते, पण ही कोणाची आहे काही लिहिलेलं नाही आहे इथे. हे आहे गोल तलाव. गोल तलावाच्या समोरच आहे ते शिव मंदिर. गडावर असलेलं हे शिव मंदिर संपूर्ण चिरेबंदी बांधकाम केलेलं आहे. वरील बाजूस घुमटाकार कळस आहे, तर समोरच्याच बाजूला आपल्याला नंदी दिसतो. बाहेरील चौकटीखाली एक राक्षसी चेहरा असणारे शिल्प पाहायला मिळते, जे एका दैत्याचे आहे. त्यास कीर्तिमुख म्हणतात. मंदिराच्या आतमध्ये महादेव पिंड आहे. गरुड तसेच हनुमंत, गणपती या संकटनाशक देवतांच्या पाषाण मूर्ती देखील शेंदूर लावून पूजलेल्या पाहायला मिळतात. शिव मंदिराच्या पुढे आलो की मग इकडे समोरच आपल्याला दिसते ते जुन्या वाड्याचे अवशेष. हे वाडे आहेत जुने. शिव मंदिरालगतच असलेल्या टेकडीवर आपण गेलो की आपल्याला वर दिसतं वेताळ देवाचं मंदिर.
झेंडा लावलेला
पुढे इकडे रस्ता तर नाहीये, डोंगर चढून आम्ही वरपर्यंत आलो. अवशेष दिसत आहेत आणि पुढे तिथे झेंडा आहे, तर तिथे असेल बहुतेक ते मंदिर. हेच आहे वेताळ देवाचं मंदिर, पण ते पूर्ण झुडपांमध्ये गेलंय. ही मूर्ती आहे, गवतामध्ये गेली आहे.
दगड भेटतो.
दगडच आहेत ते, दिसणार पण नाही ते. हे गोल तलाव आणि त्या तिकडे तोफा दिसत आपल्याला. जर आपण राजमार्गाने किल्ल्यावर आलो तर आपल्याला सुरुवातीलाच अशा तीन तोफा दिसतात. लांब पल्ल्याच्या मारा असणाऱ्या ह्या तोफा आजही सुस्थितीत आपल्याला इथे पाहायला मिळतात.
तोफा बघून खाली उतरलोय आणि इकडे एक नव्याने झालेली मस्त राजमुद्रा आहे, ती बघू. आणि मग जो राजमार्ग आहे त्या राजमार्गाने आपण हा ट्रेक उतरून पुन्हा जाऊया कोटमवाडीमध्ये. निजामशाही नष्ट झाल्यावर इसवी सन सोळाशे सदतीस साली झालेल्या तहानुसार हा किल्ला शहाजीराजे यांनी मुघलांना दिला. आपण चढलो होतो खुंटीच्या वाटेने आणि आता उतरतोय राजमार्गातून. तर राजमार्गातून उतरताना ह्या अशा पायऱ्या आहेत आणि या पायऱ्या उतरून आपल्याला खाली उतरून जायचंय कोटमवाडीत. जर तुम्ही हा ट्रेक करत असाल हडसर मार्गे, तिकडनं हडसर गावातून, तर दोन तीन मार्ग येतात. एक हडसरमधून खुंटीच्या वाटेला पण येता येतं, त्याच्यानंतर तिकडनं फिरून जर आलो तर राजमार्गे आणि एक कोटमवाडी, अशा तीन मार्गांनी आपल्याला हा ट्रेक करता येतो. पण दोन मार्ग जे आहेत ते एकाच जागी येतात खुंटीच्या वाटेजवळ. आणि हा जर आपल्याला सिम्पलमध्ये एकदम सोपा ट्रेक करायचा असेल तर पायऱ्यांनीच या या राजमार्गाने, कारण हा सिम्पल आहे. खुंटीच्या वाटेचा प्रॉब्लेम असा आहे की खुंट्या थोड्याशा आता म्हणजे त्यांना गंज लागलेला आहे, त्या कधीही तुटू शकतात, त्याच्यामुळे रिस्क हे रिस्क हे रिस्क. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केल्यानंतर मराठा आणि मुघलांच्या संघर्षात कधी मुघल तर कधी मराठे यांच्या ताब्यात हा किल्ला जात राहिला. किल्ला उतरायला चालू केला आम्ही राजमार्गाने. महादरवाजानंतर अजून एक दरवाजा आहे, पहिला दरवाजा, त्याची रचना पण सेम तशीच आहे आधीचा दरवाजा जो महादरवाजा होता वरचा. माझ्या मागे जो बघताय तो गडाचा पहिला दरवाजा आहे आणि याच्या पुढे आपण जो आधी बघितला तो होता महादरवाजा, किंवा हा सुद्धा महादरवाजा अजून असू शकतो. पुढे इसवी सन अठराशे अठरा मध्ये मराठा साम्राज्य नष्ट झाले. त्यावेळी इंग्रजांनी जुन्नर परिसरातील किल्ले जिंकून घेतले. त्यावेळी हा किल्ला ब्रिटिश सरकारच्या ताब्यात आला. उतरायला आम्ही सुरुवात केली आहे आणि हा पायरी मार्ग जो होता त्या पायरी मार्गाने आता उतरतोय. इकडनं रस्ता कसा आहे ते आम्हाला माहिती नाही आहे कोटमवाडीत परत जायला, तर खाली उतरल्यावर आपण रस्ता विचारू आणि मग पुढे जाऊ. हडसर मार्गे जर आपण चढलो पायरी मार्गाने तर हा असा पायरी मार्ग आहे आणि रेलिंग आहेत.
आणि त्या रेलिंग पार करून आपण पोहोचतो या इथे. हा इथं दरवाजा आहे, त्या दरवाजापर्यंत.
खालीच मार्ग आहे आणि तिकडे वरती त्या बाजूला नाही जायचं बरं का दादा.
कोटमवाडीतून आम्ही आलो, पण आता उतरताना पायरी मार्गाने उतरलो.
डोंगराक तिकडे नाही जायचं आणि या डोंगराक पण यायचं नाही. मधी वाटे ना, ते दिसते का असं बघा, असं गवत दिसते बघा, झाडी नाही तिथं.
हा हो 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 हो
तिथं गवत दिसते आणि तिथंच पॉईंट आहे मेन. त्या पॉईंटला तिकडे नाही जायचं, इकडे यायचं वरती.
हो हो तिथून तिथून या इथून इथून जायचं ना.
तो वरचा पॉईंट दिसतोय बघा मोकळा तुम्हाला, गवत असं नाही का दिसते?
हो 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 गवत आहे दिसतंय तिथे.
त्या पॉईंट पासून तिकडे जायचं नाही त्या डोंगराकडे, इकडे यायचं या साईडला.
हा हा
या साईडला यायचं वरती. वरती पाऊल वाटच नाही का ती, त्या पाऊल वाटेच्या त्या बाजूला बघितलं ना तुम्हाला तुमचं भेटल हो.
हा हा ओके ठीक आहे, चालेल.
हा, इथं हाच मार्ग आहे हो. इकडं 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 हा या हा नाही.
तर हा मार्ग आहे, या छोटा डोंगर आहे, तो आपल्याला पार करून त्या बाजूला कोटमवाडी दिसेल.
हो हो कोटमाडला भेटले भेटाल तुम्ही.
रस्ता रस्ता थोडासा रिस्कीच आहे, रिस्की आहे, तरी यायला लागेल.
रिस्की रिस्की हो. हा, आता काय ते शेवटी नाही का घ्या लागल.
चला चलो. तर हडसर किल्ल्याचा ट्रेक करून आम्ही पुन्हा कोटमवाडीमध्ये उतरलोय. आम्ही चढाई केली ती या मार्गे केली खुंटीच्या वाटेने, आणि उतरताना पुन्हा पूर्ण गड जो आहे तो फिरून तो हडसर मार्गे उतरून आणि मग तिकडनं एक पुन्हा डोंगर चढून इकडनं उतरलोय.
खुंटीच्या वाटेने महाद्वार.
तर तो थोडासा जो मार्ग आहे तो म्हणजे थोडा अवघड मार्ग आहे, सोपा नाही आहे, पण जवळ आहे, त्या मार्गापेक्षा जवळ आहे. म्हणजे तुम्हाला जर मुंबईवरून आले तर कोटमवाडी हे बेस्ट लोकेशन आहे. पण तुम्हाला जर तुम्ही खुंटीच्या वाटेने रोप असेल तर खुंटीच्या वाटेनेच रिटर्न उतरा, चढले तिकडूनच. आमच्याकडे रोप नव्हता त्याच्यामुळे आम्ही त्या रूटने उतरलो नाही. तर आमचा झालेला आहे मस्त एकदम भन्नाट ट्रेक झालेला आहे. तर हा आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि पुढील व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला, जय शिवराय.
जय शिवराय.
जय.